दिनांक 26/12/2016 रोजी केंद्र शासनाने एक अधिसूचना पारित केली होती. त्यात त्यांनी फक्त ट्रान्सपोर्ट वाहन जर वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र म्हणजे फिटनेस वाहन पासिंग करताना फी फक्त 600 रुपये आहे, पण एक दिवस जरी फिटनेस लेट झाले तर रोज 50 रुपये प्रमाणे शुल्क सरकारने वसूल करावे असा निर्णय घेतला आणि हा निर्णय केंद्र सरकारने 2020ला कायद्यात रूपांतरित करून कायम केला. पण या अधिसूचनेविरुद्ध ट्रक बस संघटना मुंबई उच्च न्यायालयात गेले आणि तेव्हा न्यायालयाने या अधिसूचनेवर विचार करून तात्पुरती स्थगिती दिली. पण 2024ला न्यायालयात शेवटची हेअरिंग चालू असतानाच न्यायालयाने तब्बल 7 वर्षानंतर ही याचिका फेटाळली. हे काय गौड बंगाल आहे समजत नाही. जज लोयासारखी अवस्था होऊ नये म्हणून जज लोकसुद्धा घाबरत असतात. सरकारच्या दबावाला न्यायालय बळी पडले हे दिसते. 7 वर्ष कोणताही निर्णय न घेता सरळ याचिका फेटाळून लावणे हा भारतीय न्याय व्यवस्थेत प्रथमच प्रकार दिसत आहे, अशी प्रतिक्रिया LIVE NEWS CHANNELकडे व्यक्त होते. कलम 80 नुसार राज्य शासनाला निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार केंद्र शासनाने बहाल केले आहे. हा रोज 50 रुपये दंड फक्त महाराष्ट्र राज्यातच चालू आहे. केरळ, तामिळनाडू, हरियाणा, पंजाब एवढंच काय, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या राज्यात सुद्धा हा दंड लागू नाही. त्या त्या राज्यांनी जनतेसाठी ही सावकारी दंडची तरतूद फेटाळून लावली. यासाठी आता आम्ही लवकरच वाहन जप्त करो हे आंदोलन चालू करणार आहोत. सावकारी दंड पद्धत मानवी हक्काची पायमल्ली आणि राज्य घटनेच्या तरतुदी विरुद्ध आहे. देशात कधी न झालेला निर्णय आज मोदी सरकारच्या राज्यात पहिल्यांदाच दिसून येत आहे. महाराष्ट्रातील अनेक टॅक्सी चालक आणि मालक संघटनेने याचा निषेध नोंदवीत आंदोलनाचा पवित्रा घेणार असल्याची प्रतिक्रिया LIVE NEWS CHANNELशी बोलताना व्यक्त केली. फिटनेस फाईन म्हणजेच अतिरिक्त शुल्क याचा सगळ्यांनी विरोध केला. प्रतिनिधी जगदीश राठोड, मुंबई.
तसेच ठाणे जिल्हा कृती समिती आमची त्या कृती समितीसुद्धा मी अध्यक्षपदावर आहे. मी बऱ्याचदा कायदेशीर मुद्दे आपल्या ग्रुपवर टाकत असतो, लोकांना जनजागृती करतो, पण बऱ्याच लोक वाचतात पण त्याच्यावर काही चर्चा कोणी करत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा असा ज्वलंत प्रश्न म्हणजे आपले जे रिक्षा टॅक्सी संघटनेवाले भांडतायत, तर आता रिक्षावाल्यांना जो आता जिव्हाळ्याचा प्रश्न असा झाला की रोजचा 50 रुपये दंड, कारण रिक्षावाले काय असं काय स्वतःहून त्यांनी गाडी पासिंग थांबवलेली नाही. त्याच्यामध्ये बरेच समस्या आहेत की काही गाड्या बँकेला जमा केल्या होत्या, काही आजारी असतात, काही परमिट गावी गेले आणि परवानगी असलेली गाडी पासिंग करू नये असा यांचा निर्णय, असं कायद्यात नाही पण निर्णय यांनी घेतलेला आहे, त्याबद्दल वाद नाही. पण जेव्हा 2016मध्ये केंद्र सरकारने हा निर्णय पास केला त्याच टायमाला ट्रक बस संघटना या न्यायालयात गेली, न्यायालयाने दया दाखवली आणि याच्यावर स्टे आणला की एवढा अतिरिक्त तुम्ही करू नका.
तरी 7 वर्षानंतर ती केस हिअरिंगसाठी आली. हिअरिंगसाठी आल्यावर न्यायालयाने काही प्रश्न उपस्थित केले, त्या प्रश्नाला यांनी सबळप्रमाणे प्रभावीपणे उत्तर देऊ शकले नाही, म्हणून न्यायालयाने ती याचिका फेटाळली. ते 23 पानाचा रिझल्ट माझ्याकडे न्यायालयाचा, ते वाचलं मी सर्व. तर त्याच्यातून असं आहे की आपण रिप्रिव्हिजन याचिका करू शकतो. ती याचिका करून सुद्धा मला तर असं वाटतं की शासन अधिकार आहेत सेक्शन 80प्रमाणे की दंड घ्यायचा का नाकारायचा किंवा कमी करायचा, पण शासन दुर्लक्ष करत. सेंट्रल मोटर व्हेकल ॲक्टमध्ये तरतूद आहे, तसेच महाराष्ट्र मोटर व्हेकल ॲक्टमध्ये तरतूद आहे आणि मोटर वाहन अधिनियमात तरतूद हे काय जबरदस्ती केलेलं नाही. सेंट्रल गव्हर्नमेंट कायदा पास केला तो लागू केलाच पाहिजे असं कुठल्याही कायद्यात नाही. तुम्हाला नाही पटत तुम्ही करू नका. कारण हरियाणा, पंजाब, केरला, तामिळनाडू, मिझोरम, मणिपूर त्या सगळ्या राज्यांनी हा GR यांचा फेटाळलेला आहे. फक्त महाराष्ट्र गव्हर्नमेंटच फक्त चालू केलेला आहे. याला कारण कसं की त्यावेळेला फडणवीस सरांचं भाजप सरकार केंद्रात होतं, आपलं महाराष्ट्रात होतं आणि केंद्रात भाजप होतं. मग